उल्हासनगरच्या म्हारळ गावात एका घराची भिंत कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवाने या घटनेत कोणालाही इजा झालेली नसली तरी घराचं मात्र मोठं नुकसान झालंय. उल्हासनगरच्या म्हारळ गावात निलेश देहरकर हे वास्तव्याला असून मागील 2 ते 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे त्यांच्या घराची भिंत शनिवारी सायंकाळच्या सुमारास कोसळली. देहकर यांचं घर उंचावर असल्यामुळे ही भिंत त्यांच्या घराच्या खाली असलेल्या दुसऱ्या घराच्या अंगणात कोसळली. सुदैवानं या घटनेत दोन्ही घरातील कोणालाही इजा झाली नाही. मात्र या देहरकर यांच्या घराचं मोठं नुकसान झालं, तर दुसऱ्या घराच्या अंगणात उभ्या असलेल्या एका रिक्षाचं देखील भिंत पडल्यामुळे नुकसान झालंय. या घटनेनंतर ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केलं. सध्या महसूल विभागाकडून या ठिकाणी पंचनामा करण्यात आला असून लवकरात लवकर शासकीय मदत मिळावी यासाठी ग्रामपंचायतीकडून पाठपुरावा सुरू असल्याची माहिती सरपंच योगेश देशमुख यांनी दिली आहे.
इथे एक निलेश देरकर म्हणून त्यांचं घर आहे वरती आणि ते आता जो 2-3 दिवसाचा अतिवृष्टीचा पाऊस पडला त्यामुळे ती माती थोडी घसरून आणि ती त्यांचा किचनचा भाग, त्यांच्या घराच्या मागच्या साईडचा किचनचा भाग ही भिंत कोसळून ही आमचे सुनील सर आहेत चौधरी, त्यांच्या अंगण्यामध्ये ती भिंत पडली पूर्ण आणि काही जीवितहानी तिथं झालेली नाही, कारण की काम करत होते त्यांच्या सुनबाई, पण थोडक्यासाठी त्यांनी झाडं लावत होते, तर त्या साईडला गेल्यामुळं ते त्यांचा काय दुखरूप कोणाला काही झाले नाही दुर्घटना काही, पण नुकसान भरपूर झालेलं आहे. आता तलाठी मॅडमची सर्वांचं बोलणं झालं, आमच्या इथले सदस्य आहेत सगळ्यांची, सगळ्यांनी तहसीलदारांशी पण बोलणं झालं आणि त्यांनी सांगितलं आपण पंचनामा करून त्यांना भरपाई आणि गावठाणमध्ये असल्यामुळं त्यांना त्याची भरपाई मिळण्यात यावा असे आम्ही पत्रव्यवहार ग्रामपंचायतीकडून करतो आणि तहसीलदारांना तलाठी स्वतः येऊन तिथे काय असेल ती भरपाईचं नियोजन करणार आहेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.